उन्हाळा म्हटलं की आपल्याला काही ना काही थंडगार खाण्याची इच्छा होते, मग त्यामध्ये वेगवेगळ्या कोशिंबीर असो किंवा वेगवेगळ्या आईस्क्रीम असो. आज आपण थंडगार कोशिंबीर बनवणार आहे आणि ही कोशिंबीर तुम्हाला फक्त उन्हाळ्यातच बनवायला पाहिजे असं काही नाही, कधी काही फंक्शन असलं तरी अशा पद्धतीची कोशिंबीर बनवून बघा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार कोशिंबीर बनवणार आहे. कोशिंबीर वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. आजची मी कोशिंबीर बनवलेली आहे ती एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवली आहे. ही तुम्ही पण झटपट बनवू शकता. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी सुरू करण्या अगोदर या अगोदर मी उन्हाळ्याच्या भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत, तर त्याची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर ते व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. मग चला रेसिपीला सुरुवात करूया.
कोशिंबीर बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. हे जे दही आहे हे मी घरीच बनवलेलं आहे. दही कसं बनवायचं त्याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. दही अगदी व्यवस्थित मस्त फेटून घ्यायचं, म्हणजे एक जीव झाला पाहिजे सर्व दह्याचा. दही फेटून झालं, आता साहित्य काय काय घेतले ते बघूया. एक वाटी काकडी घेतलेली आहे बारीक चिरून, म्हणजे एक काकडी होती एक वाटीभर भरली, अशी एकदम बारीक चिरून घ्यायची. एक छोटासा टोमॅटो होता तो सुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक छोटासा कांदा तोही बारीक चिरून घेतलेला आहे. उन्हाळ्यामध्ये असे तोंडी लावायला बरं वाटतं कोशिंबीर वगैरे असेल तर. अर्धा चमचा साखर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं, मीठ खूप टाकायचं नाही, आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आता मिक्स करून घ्यायचं. कोशिंबीर कधी पण ज्यावेळी खायचं आहे आपल्याला, म्हणजे ज्यावेळी जेवायचं आहे त्यावेळी कोशिंबीर बनवून घ्यायची, खूप अगोदर अशी बनवून वगैरे ठेवायची नाही, नाहीतर पाणी सुटतं, कांदा वगैरे बाकीचे आपण साहित्य ॲड करतो ना, सगळं मिक्स करून झालेलं आहे. बघा मस्त अशी घट्ट कोशिंबीर झालेली आहे. याच्यामध्ये मी मिरची ॲड केलेली नव्हती, अर्धी मिरची फक्त घेतलेली आहे. तुम्ही अगदी याला तडकासुद्धा ह्या कोशिंबीरला देऊ शकता, पण मला साधी सोपी अशी कोशिंबीर आवडते, त्यामुळे मी मिरची फक्त अर्धी टाकलेली आहे, छोटी छोटी बारीक चिरून. कोशिंबीर तयार झालेली आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. कशी वाटली आजची कोशिंबीर तीसुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एका बाउलमध्ये काढून घेऊया. किती मस्त वाटते कोशिंबीर बघा. अगदी ताटामध्ये घ्या किंवा अशी कोरडीसुद्धा उन्हाळ्यामध्ये खाली तरी चालेल, नक्की ट्राय करा.
मग कशी वाटली आजची कोशिंबीर? आवडली असेल तर बनवून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करायला अजिबात विसरू नका. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा उन्हाळ्याच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.